जय श्रीकृष्ण. कशा आहात माऊली? बघा, आज ज्योतिर्लिंगाची नावे सांगणार आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे हरी हरा भेद नाही रे दुसरा. म्हणून आपल्याला सत्य ज्योतिर्लिंग बारा हे आपल्याला सांगणार आहे. लक्ष देऊन ऐका. सत्य ज्योतिर्लिंग बारा प्रांतकाळी स्मरण करा, कोटी कुळे उद्धारा भवतारा बापनो. वाराणसी विश्वनाथ मोक्षदाता तो समर्थ, पूर्वी अंतरीचे अर्थ सोमनाथ सोरटी. ओंकार ममलेश्वर सेतुबंधन रामेश्वर, भीम उगमी भीमाशंकर घृष्णेश्वर वेरुळी. नागनाथ अमृतोदकी विश्वजन केले सुखी, परळी वैजनाथ सुखी सुकृत साचे जन्माचे. त्र्यंबक हा तीर्थराज पुरविल अंतरीचे काज, त्याही तेजा माझी तेज महाकाळ उज्जैनी. दुजे कैलास भुवन श्रीशैल्य मल्लिकार्जुन, वाचे स्मरता धन्य धन्य अनुपम्य क्षेत्र ते. बद्री केदार उत्तरे ज्याचे स्मरणे भवहातरे, ध्यानी धरिता वृत्ती नुरे निज निश्चळ दासाची. नरहरी म्हणे जन्मायावे शुद्ध सत्य प्रेम. श्री संत नरहरी सोनार अभंग समाप्त. कैलाशी राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधो भव दुःख हरी, तुझवीन शंभो मज कोण तारी. पार्वती पते हर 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 महादेव.